प्रबंधभूमी न्यूजचे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
मुरलीधर मोहोळ साहेबांनी एक आढावा बैठक घेतली होती आणि त्या दिवशीपासून दोन दिवसात म्हणजे शनिवारी रात्री अंदाजन बुजवण्यात यश मिळाला. तर त्याच्यामुळे आज सोमवार असताना पण पॉइंट्सचे नियोजन पण युद्ध पातळीवर सुरू आहे, कारण वाहतूकचे ट्रॅफिक कंजेशन.
नऊ पासून सकाळी सहापर्यंत आणि रविवारी रात्री साडेनऊ ते सकाळी सहापर्यंत जवळजवळ सजेस्ट केलं. ते लांडगे साहेब आहेत, त्यांच्याशी आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहे. तर ते R M C with hardener वगैरे आम्ही ते आमच्या चीफ इंजिनियर रोड्सला हे केलेलं आहे आणि हे असं.
ग्रामीण भाग आहे सर, त्यामध्ये पोलीस पाटील वगैरे त्यांना पण अ, जे चाकण आणि अ, तळेगाव दाभाडे जे ग्रामीण भाग आहे अ, पिंपरी चिंचवड पोलीस कमिशनरेटमध्ये, तिथे काही माहीत होता कुठे कॉन्सन्ट्रेट करायचं आहे आणि अ, काय आवश्यकता आहे. त्याच्या फ्लड मॅनेजमेंटमध्ये पी सी एम सी बरोबर आणि जे ग्रामीण भागात अ, जे लोकल बॉडी आहे त्यांच्याबरोबर इन्व्हॉल्ड होती सर. टॉप लेवलवर सर अत्यंत चांगलं.
महत्वाचा फरक आहे, इंटर डिपार्टमेंटल कोऑर्डिनेशन अतिशय चोख राहिलं यावेळी, कारण इरिगेशन डिपार्टमेंट सोबत आमचं दर तासाने बोलणं असायचं, पोलीस साहेबांसोबत, चीफ इंजिनियर सोबत. प्रत्यक्ष धरणावर यावेळेस सिनियर ऑफिसर आणि त्या आम्हाला अपडेट करत होत्या आणि प्रत्यक्ष सर्व अधिकाऱ्यांशी बोलणं, केवळ मेसेज पाठवणं किंवा म्हणजे वायरलेस आणि आपले वेळोवेळी मार्गदर्शन होतच, वारंवार आपण फोनवर सर्वांनाच बोलत होता. त्यामुळे आपण या वेळेचा दीड महिना पाऊस पडणार आहे, त्यामुळे इथून पुढच्या काळातही अगदी कुठेही शेतीला नाही येऊ देता याच पद्धतीचं कोऑर्डिनेशन राहिलं तर निश्चितपणे आपण कुठेही म्हणजे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.